नमस्कार मी पंजाब डक आज आहे बैलपोळ आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला हो इतका पाऊस झाला हो शेतकऱ्याचं खूप आतो नात नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाच झालं म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही कडक खळडू गेलंय पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास सुरुवातीला आपण काय करू पूर्व विदर्भाकडे जाऊन पूर्ण पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो तर बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन दुपारपर्यंत म्हणजे दुपारी, दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहित आहे का दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर पुन्हा रात्रीच्या काय होईल तुमच्या इकडे आणखी तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्या इकडे तीन दिवस आणखीन विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात येतं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम म्हणजे सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाट देणार नाही म्हणून तुम्ही काय करायचं जशी वेळ भेटल तसं शेतीचे काम करून घ्या कारण की काय होणार आहे पंचवीस तारखेला लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे पंचवीस ऑगस्टला पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे सव्वीसला पा। पा। ते पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर म्हणजे अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिमकडे लगेच सव्वीस तारखेला येणार आहे म्हणजे बुलढाण्यापर्यंत ते सव्वीस तारखेला येणार आहे आणि सत्तावीस तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे येणार आहे म्हणजे सव्वीस सत्तावीसला ला मराठवाड्याकडे येणार आहे सव्वीस अठ्ठावीस सव्वीस सत्तावीस त्याच्यानंतर ते, ते पुढे सारखे नाही म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठा असं सूर्यदर्शन नाही तुम्ही काय करा जशी दुपारपर्यंत वेळ भेटत तसं साचलेल्या ठिकाणी खताचं निवेदन करा म्हणजे फवारण्या देखील करू शकता म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडून मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर ना नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू की तुम्ही काय करा, करा। आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे मध्ये दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्या पण दुपारी काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या हो ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही ना म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्याकडे हो मराठवाड्यातल्या हो जिल्ह्यामध्ये तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पण आता मात्र बावीस नंतर दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील पण त्याच्यानंतर काय होणार आहे की दुपारनंतर थोडा तरी येणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात वार देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे म्हणून हे मराठवाड्यातल्या अन्न लक्षात घ्यायचं आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ ताजोगर अहिल्यानगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव या पाच जिल्ह्याचं तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारनंतर आज ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसतं त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडं सोळाच्या दिवशी दोन दिवस माझं तुमच्या इकडं थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे पुन्हा आंदा